इयत्ता 10वी, विषय राज्यशास्त्र, सर्व प्रकारच्या शालेय स्पर्धेसाठी उपयुक्त. लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap, certified career counsellor. प्रश्न पहिला, भारतीय संविधान केव्हा लागू झाले? पर्याय 1, 15 ऑगस्ट 1947, 2, 26 जानेवारी 1950, 3, 1 मे 1960, 4, 26 नोव्हेंबर 1949. बरोबर उत्तर आहे पर्याय 2, 26 जानेवारी 1950. प्रश्न दुसरा, भारतीय संविधान तयार करण्यासाठी किती दिवस लागले? पर्याय 1, 1 वर्ष 11 महिने 18 दिवस, 2, 3 वर्ष 11 महिने 18 दिवस, 3, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस, 4, 4 वर्ष 11 महिने 18 दिवस. बरोबर उत्तर आहे पर्याय 3, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. प्रश्न तिसरा, भारतीय संविधानात सध्या किती भाग व किती कलमे आहेत? पर्याय 1, 25 भाग व 448 कलमे. पर्याय 2, 22 भाग व 395 कलमे. पर्याय 3, 22 भाग व 348 कलमे. 4, 25 भाग व 395 कलमे. बरोबर उत्तर आहे पर्याय 1, 25 भाग व 448 कलमे. प्रश्न चौथा, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? 1, पंडित नेहरू, 2, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, 3, महात्मा गांधी, 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बरोबर उत्तर आहे पर्याय 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न पाचवा, भारतीय नागरिकांना राज्यघटनेने किती मूलभूत हक्क दिले आहेत? पर्याय 1 6, पर्याय 2 7, पर्याय 3 8, पर्याय 4 10. बरोबर उत्तर आहे पर्याय 1 6 मूलभूत हक्क. प्रश्न सहावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानातील कोणत्या कलमास हृदय व आत्मा असे म्हटले आहे? पर्याय 1 कलम 23, पर्याय 2 कलम 370, पर्याय 3 कलम 39, पर्याय 4 कलम 32.
बरोबर उत्तर आहे पर्याय 4, कलम 32. प्रश्न सातवा, भारतीय राज्यघटना समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय 1, डॉक्टर APJ Abdul Kalam. 2, doctor Babasaheb Ambedkar. 3, doctor Sarvepalli Radhakrishnan. 4, doctor Rajendra Prasad. बरोबर उत्तर आहे पर्याय 4, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न आठवा, 42वी घटना दुरुस्ती केव्हा झाली? पर्याय 1, 1972. पर्याय 2, 1975. पर्याय 3, 1976. पर्याय 4, 1962. बरोबर उत्तर आहे पर्याय 3, 1976. प्रश्न नववा, भारतातील शासन पद्धती कोणती आहे? पर्याय 1, संसदीय लोकशाही. 2, अध्यक्षीय. 3, हुकुमशाही. 4, राजेशाही. बरोबर उत्तर आहे पर्याय 1, संसदीय लोकशाही. प्रश्न दहावा, भारतीय संविधानाचा मूळ मसुदा कोणत्या भाषेत लिहिला? पर्याय 1, मराठी व इंग्रजी. पर्याय 2, इंग्रजी व हिंदी. पर्याय 3, संस्कृत व हिंदी. पर्याय 4, कन्नड व इंग्रजी. बरोबर उत्तर आहे पर्याय 2, इंग्रजी व हिंदी. प्रश्न 11वा, कलम 370 कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पर्याय 1, जम्मू आणि काश्मीर. 2, उत्तर प्रदेश. 3, मध्य प्रदेश. 4, हिमाचल प्रदेश. बरोबर उत्तर आहे पर्याय 1, जम्मू आणि काश्मीर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.